आपण दररोज श्वास घेतो, पण आपल्याला माहिती आहे का की आपल्या फक्त एका श्वासामागे आपल्या संपूर्ण जीवनाचं गूढ दडलेलं आहे. प्रत्येक श्वासात एक अदृश्य ऊर्जा प्रवाहित होते आणि ती ऊर्जा म्हणजेच प्राण. आयुर्वेद म्हणतो प्राणो हि जीवनम सर्वम, याचा अर्थ प्राणच म्हणजे जीवन. पण प्राण हा फक्त हवा नाही, तर तो म्हणजे एक जिवंत ऊर्जा, जी ऊर्जा आपल्या शरीरामधील प्रत्येक पेशी, प्रत्येक अवयव आणि आपली भावना जागृत ठेवण्याचं काम करते. योगशास्त्र सांगतं की हा प्राण एका स्वरूपात नसतो, तर तो आपल्या शरीरामध्ये 5 अदृश्य शक्तीच्या स्वरूपात किंवा 5 वेगवेगळ्या प्रवाहामध्ये कार्य करत असतो. आणि हे 5 प्रवाह म्हणजे प्राण, अपान, समान, उदान आणि व्यान, आणि यांनाच पंचप्राण असं म्हटलं जातं. हे पंचप्राण म्हणजे आपल्या शरीरामधील अदृश्य असं ऊर्जेचं जाळं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पंचप्राण ही संकल्पना इतकी का महत्वाची आहे, ती आपल्या शरीरामध्ये कशा पद्धतीनं काम करते आणि ही संतुलित ठेवण्यासाठी नेमके कोणते कोणते उपाय करावेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण यामध्येच दडलेलं आहे आपल्या शरीराचं रोगमुक्त होण्याचं विज्ञान. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात पंचप्राणाच्या या अद्भुत प्रवासाला. तर सगळ्यात सुरुवातीला पंचप्राण समजून घेणं एवढं का गरजेचं आहे तर ते थोडक्यात पाहूयात. आपलं शरीर दिसतं तेवढंच नाही, आपल्या शरीरामध्ये सूक्ष्म पातळीवर ऊर्जेचा एक प्रवाह चालू असतो आणि तो प्रवाह म्हणजेच प्राणशक्ती. आणि जेव्हा या ऊर्जेचं संतुलन बिघडतं तेव्हाच आपल्याला थकवा, चिंता, अस्थिर मन आणि वेगवेगळे आजार निर्माण होतात. योगशास्त्र सांगतं की आपल्या शरीराच्या तक्रारी ह्या सुरुवातीला आपल्या ह्या ऊर्जेमध्ये निर्माण होतात आणि नंतर ते आपल्या शरीरामध्ये दिसतात. म्हणूनच पंचप्राणांचं संतुलन राखणं म्हणजेच आपल्याला आजार होण्यापूर्वीच त्यांची रोकथाम करणं किंवा त्यांना थांबवणं होय. आधुनिक विज्ञानही सांगतं की आपला श्वास, आपली नर्व्हस सिस्टीम आणि आपला मेंदू यामध्ये घनिष्ठ असा संबंध आहे. आपला श्वास नियंत्रित केल्यामुळे पॅरासिम्पॅथॅटिक सिस्टीम ही सक्रिय होते, म्हणजेच आपलं मन शांत होतं, आपला रक्तदाब स्थिर राहतो आणि आपल्या मेंदूची एकाग्रता वाढते. म्हणून पंचप्राण समजून घेणं हे केवळ योगाचं तत्वज्ञान नसून मानवी जीवनाचं जीवशास्त्र समजून घेण्यासारखं आहे. तर आता हे पंचप्राण कोणते आणि ह्यांचं काम आपल्या शरीरामध्ये कशा पद्धतीने चालतं तर ते आपण पाहूयात. तर यामधील सगळ्यात पहिला जो पंचप्राण आहे त्याचं नाव आहे प्राण. या प्राणालाच आपला श्वास आणि आपल्या जीवनशक्तीचा केंद्रबिंदू मानलं जातं. तर आता प्राण नावाचा पंचप्राण आपल्या शरीरामध्ये नेमकं कोणत्या भागात काम करतो, तर याचं स्थान आपण पाहिलं तर आपली छाती आणि आपल्या डोक्याच्या दरम्यान याचं स्थान सांगितलेलं आहे. त्यामुळे या स्थानाला लक्षात घेऊन या प्राणाचं कार्य देखील त्याच प्रकारे चालतं. जे श्वासोश्वास घेणं, आपल्या हृदयाच्या गतीवर नियंत्रण ठेवणं, आपल्या मेंदूला जागृत करणं, तर ही महत्वाची कार्य प्राण हा पंचप्राण करतो. जर आता आपण हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर आपली रेस्पिरेटरी सिस्टीम आणि आपली नर्व्हस सिस्टीम यांचं संतुलन राखण्याचं कार्य प्राण हा पंचप्राण करत असतो. यौगिक दृष्टीने प्राणवायू म्हणजे जीवनशक्ती बाहेरून आतमध्ये घेणं, म्हणजेच आपल्या शरीरामधील ऑक्सिजनचा इंटेक करणं आणि या माध्यमातून ऊर्जेचं शोषण करणं, या गोष्टी या प्राणाच्या माध्यमातून साधल्या जातात. तर घेरंड संहितेमध्ये या प्राण या पंचप्राणाचं वर्णन करताना प्राणो वायू शरीर असतो जीवनेन अनुगच्छती असं वर्णन करण्यात आलेलं आहे. आता यामधील दुसरा पंचप्राण आहे तो म्हणजे अपान. तर याला शुद्धी, आपल्या उत्सर्जनाची ऊर्जा असं म्हटलं जातं. आता या अपानाचं स्थान आपण पाहिलं तर आपल्या नाभीच्या खालच्या भागामध्ये अपानाचं स्थान सांगितलेलं आहे आणि स्थानाला अनुसरूनच अपान हा प्राण त्याचं कार्य करत असतो. म्हणजेच मलमूत्र विसर्जन करणे किंवा महिलांमध्ये मासिक पाळी येणं, प्रसूती, तसेच आपल्या शरीरामधील टॉक्सिनची शुद्धी करणं, ही कार्य पंचप्राणामधील अपान या वायूकडनं केली जातात. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण जर या अपान या पंचप्राणाचं काम पाहिलं तर ते आपल्या शरीरामधील एक्सक्रिटरी आणि रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमशी निगडित आहे. यौगिक दृष्टिकोनातून अपानालाच खाली जाणारी ऊर्जा असं म्हटलं जातं. जर आपला अपान व्यवस्थित नसेल तर आपल्या शरीरामध्ये अडकलेली ऊर्जा ही बद्धकोष्ठता, पोटफुगी, बैचेनी आणि ताण निर्माण करते. आता पुढचा तिसरा पंचप्राण म्हणजे समान. यालाच संतुलनाची ऊर्जा असं म्हटलं जातं. तर समान या पंचप्राणाचं स्थान आपण पाहिलं तर ते नाभीच्या प्रदेशामध्ये याचं स्थान सांगितलेलं आहे. आपण आधी पाहिलं होतं की अपानाचं स्थान हे नाभीच्या खाली आहे, तर आता समानाचं स्थान हे बरोबर नाभी प्रदेशाच्या भागामध्ये सांगितलेलं आहे. आता या स्थानाला अनुसरूनच समानाचं कार्य चालू असतं आणि ते कार्य म्हणजे अन्नाचं पचन, पोषण तत्वांचं शोषण आणि आपल्या शरीराचं आणि आपल्या मनाचं संतुलन. आता वैज्ञानिक दृष्टिकोनामधून आपण जर समानाचं कार्य पाहिलं तर आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमचं रेग्युलेशन करणं, आपल्या पँक्रियाज, लिव्हर आणि मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी करणं महत्वाचं कार्य समान या वायूकडनं घडवलं जातं. आता यौगिक दृष्टिकोनामधून समान हा आपल्या शरीरामधील अग्नी आहे, जो आपल्या शरीरामध्ये ऊर्जा तयार करतो आणि इतर प्राणांमध्ये ही ऊर्जा वितरित करण्याचं कार्य करतो. आता चौथा पंचप्राण आहे उदान. यालाच उन्नती आणि अभिव्यक्तीची ऊर्जा म्हणून संबोधलं जातं. आता आपण उदानाचं स्थान पाहिलं तर ते आपल्या कंठापासून आपल्या मेंदूच्या भागापर्यंत याचं स्थान सांगितलेलं आहे आणि याच्या स्थानाला अनुसरूनच याचं कार्य म्हणजे बोलणं, विचार, इच्छाशक्ती, झोप आणि मृत्यूसमयी आत्म्याची ऊर्ध्वगती करणं होय. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनामधून याचं कार्य आपल्या लॅरिंग्स आणि आपल्या ब्रेन सेंटर्स याच्याशी संबंधित असतं. यौगिक दृष्टिकोनामधून उदान हा आपल्या शरीरामध्ये आपला आत्मविकास, प्रेरणा आणि जागृतीसाठी कारणीभूत असतो. तर हठयोग प्रदीपिकेमध्ये उदानो वायू ऊर्ध्वग असं याचं वर्णन करण्यात आलेलं आहे. आता पुढचा पाचवा पंचप्राण म्हणजे व्यान. तर यालाच आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पसरलेली ऊर्जा असं म्हटलं जातं. म्हणजेच या वर्णनाला अनुसरून व्यानाचं स्थान हे आपल्या संपूर्ण देहभर सांगितलेलं आहे. या स्थानाला अनुसरूनच याचं कार्य देखील संपूर्ण शरीरामध्ये रक्तसंचार करणं, स्नायूंमध्ये ऊर्जा पुरवणं, आणि आपला नर्व इम्पल्सेसचा प्रवाह कार्यान्वित करणं. आता वैज्ञानिक दृष्टिकोनामधून आपण हे जर कार्य पाहिलं तर आपली सर्क्युलेटरी सिस्टीम आणि आपलं नर्व्हस सिस्टीम यामधील कोऑर्डिनेशन करण्याचं काम व्यान हा वायू करत असतो. योगिक दृष्टीने पाहिलं तर सर्वांना जोडणारा प्राण म्हणून व्यानाला संबोधलं जातं. व्यान हा आपल्या सर्व प्रणालींमधील एकात्म संतुलन राखतो. म्हणजे आतापर्यंत हे पाचही प्रकारचे पंचप्राण पाहिलेले आहेत. तर ह्या प्रत्येक पंचप्राणाला आपण जर समजून घेतलं, त्याचं प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या स्थानानुरूप ज्याचे काही कार्य चालतं, तर जर ह्या पंचप्राणांमध्ये कुठल्याही प्रकारचं असंतुलन निर्माण झालं तर ज्या भागामध्ये हे पंचप्राण काम करत असतात त्या त्या भागामध्ये वेगवेगळे आजार, व्याधी निर्माण होण्याची शक्यता वाढते. मग त्यासाठीच आपल्याला प्रश्न पडतो की हे पंचप्राण संतुलित कसे बरं करायचे? आणि याचं उत्तर आहे ते म्हणजे प्राणायाम. योगशास्त्र सांगतं प्राणायाम म्हणजे प्राणाचा विस्तार आणि नियमन. इथे फक्त श्वास घेणं आणि सोडणं एवढंच नसून आपलं मन, शरीर आणि प्राण यांचं एकात्म साधणं होय. प्राणायाम करताना योग्य अशा आसनात बसणं गरजेचं आहे. डोळे बंद ठेवणं, आपल्या श्वासावर लक्ष ठेवणं आणि आपलं मन शांत ठेवणं ही प्राणायाम करण्याची पूर्वतयारी आहे. पूरक म्हणजे श्वास घेणं, रेचक म्हणजे श्वास सोडणं आणि कुंभक म्हणजे श्वास रोखणं या टप्प्यांचा योग्य प्रकारे सराव केला तर आपला पंचप्राण हा नियंत्रित होतो. तर प्राणायाम कसा करावा या विषयावर अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपण अवश्य हा व्हिडिओ बघावा आणि प्राणायामाच्या बेसिक तत्वांचा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायला उपयोग होणार आहे आणि ही तत्व समजून घेतली तरच आपल्याला पुढचा प्राणायाम करणं सोपं जाईल. पंचप्राण संतुलन करण्यासाठी या प्राणायामामध्ये देखील नेमके कोणते प्राणायाम केले तर आपले हे पंचप्राण संतुलित होतील, तर आता ते थोडक्यात पाहूयात. तर दीर्घ श्वसन ह्या तंत्रामुळे आपला प्राण आणि आपला व्यानवायू संतुलित ठेवण्याचं कार्य केलं जातं. तसेच भस्त्रिका आणि कपालभाती ही क्रिया समान आणि आपला अपान शुद्ध करण्याचं कार्य करते. त्याचबरोबर भ्रामरी, ओंकार जप यामुळे आपला उदान सुधारतो आणि आपला मेंदू शांत करतो. तसेच योगासनं आणि ध्यान केल्यामुळे आपले संपूर्ण पंचप्राण संतुलित व्हायला मदत होते आणि या सगळ्यामुळे आपल्या पंचकोशात्मक शरीरामधील प्राणमय कोश शुद्ध राहण्यासाठी मदत होते आणि यामुळे आपल्या शरीर आणि आपल्या मनाचं संतुलन साधलं जातं. त्यामुळे आपल्या शरीरामधील हे पंचप्राण म्हणजे एक अदृश्य स्वरूपामधील ऑर्केस्ट्रा आहे. प्रत्येक प्राण हा आपलं स्वतंत्र कार्य करत असतो, पण जेव्हा हे सर्व एकत्र सुरामध्ये येतात तेव्हा तयार होतं एक परिपूर्ण आरोग्य आणि एक शांत मन, जे आपल्याला सर्व प्रकारच्या रोगांपासून दूर ठेवण्यासाठी मदत करतं. म्हणूनच पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही प्राणायाम करत असाल तेव्हा तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही केवळ श्वास घेत नाही तर तुमच्या पंचप्राणांना जागं करत आहात, कारण आपला श्वासच आपली शक्ती आहे. त्याचे विज्ञान जाणून घ्या आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर तुमचं आरोग्य बनवा. आणि म्हणून हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला पंचप्राण या संकल्पनेविषयी काही शंका असतील तर मला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही ऊर्जा वाढवणारी माहिती इतरांपर्यंत जरूर पोहोचवा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले पंचप्राण संतुलित ठेवण्यासाठी मी सांगितलेले प्राणायाम करा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.